नमस्कार. आज तिथीनुसार शिवजयंती आणि आजच्या दिनी जुन्नर शहरात तारखेनुसार खूप मोठा गोगाट असतो, खूप मोठा घोघावाट असतो, खूप मोठी रोषणाई शासन करतं. तीथ हीच रीत आणि ह्या रीतीच्या दिवशी शासनाचं जुन्नर शहरातल्या स्मारकावर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जन्मस्थळ आहे त्या ठिकाणी आज अक्षरशः अंधार पसरलेला आहे. शासन एवढा मोठा खर्च हा तारखेला करतो, परंतु आज तिथी आहे आणि तिथीला वरती गडावर जन्मस्थळावर जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला, छत्रपतींचा जन्म झाला, जिथे बाल शिवाजी आणि माता जिजाऊंचं स्मारक आहे, तिथे आज अक्षरशः अंधार आहे. रीतीनुसार आज अवघ्या महाराष्ट्रातून शिवभक्त हे शिवनेरी गडावर येत असतात, परंतु खेदाची गोष्ट ही आहे का महाराष्ट्र शासन तिथीला झोपलेलं आहे. शासन म्हणतं का आम्ही हिंदुत्ववादी आहे, आम्ही हिंदू आहोत, आम्ही हिंदू रीतिरिवाज मानणारे आहोत आणि आपल्याच रीतिरिवाजानुसार उद्या दिनांक सतरा मार्च फाल्गुन वद्य तृतीया छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आणि शिवनेरी गडावर येणाऱ्या शिवभक्तां भक्तांना अंधारात वर जावं लागतं. रात्री अपरात्री वरती शिवभक्त जातात, अंधारात जातात, शिवज्योत पेटवतात आणि तसंच अंधारात परत खाली त्यांना यावं लागतं. शिव जन्मभूमीचा इतिहास खूप मोठा आहे आणि आज शिवजन्मभूमीची इतकी अवहेलना होत आहे का तिथीच्या आधी शासन याच्यावर लक्ष देत नाही. पुरातत्व खातं आहे, त्यांना पत्रव्यवहार केला आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, वन विभाग आहे, यांना पत्रव्यवहार केला आहे. त्यांना सगळ्या गोष्टीची कल्पना पंधरा दिवस अगोदर देऊनसुद्धा शासन आणि शासनाचे कर्तव्यदक्ष अधिकारी या गोष्टीकडे कधी लक्ष देतील हा सर्वसामान्यांना पडलेला खूप मोठा प्रश्न आहे. देश रीतीकडं चालला आहे, तिथीकडं चालला आहे. देवदेश धर्माचं काम करण्यासाठी देशाची जनता उतावळी होत आहे, परंतु सरकारला या गोष्टीची कधी जाग येणार? सरकार कधी या गोष्टीकडे लक्ष देणार? का प्रत्येक गोष्टी ही सर्वसामान्य माणसाने सरकारचं कान पकडून सांगावं लागेल, असं मला या ठिकाणी सांगल्याचं वाटतंय. खूप मोठी खेदाची गोष्ट आहे का तिथीनुसार शिवजयंती अवघा महाराष्ट्र ह्या शिवनेरी गडावर येणार आहे आणि शासनाची उदासीनता इतकी आहे का साधी लाईट, साधी व्यवस्था वरती गडावर करू शकत नाही. तिथं आत्ता आज जर गेलो तर वरती प्यायला पाणी नव्हतं. दुपारी ज्यावेळेस आम्ही तिथं बाकीच्या गोष्टी पाहायला गेलो, व्यवस्था पाहायला गेलो, त्यावेळेस तिथं वरती प्यायला पाणी नव्हतं, लाईटीची व्यवस्था नाही आहे, स्वच्छतेचा अभाव तिथं आहे. आणि मग शासन काय करतंय? तिथीला तिथं शासनाची व्यवस्था काय, असा प्रश्न हा सर्वसामान्यांना पडतोय. त्याच्यावर शासनाने ताबडतोब पाऊल उचलावं आणि किमान नाही काही तर विद्युत रोषणाईचं तिथं लवकरात लवकर काम करावं.
जय शिवराय. आत्ताच आमचे सहकारी मित्र संतोषजी परदेशी यांनी प्रशासन आणि बाकी सगळ्या गोष्टींच्या पत्रव्यवहाराच्या पाठपुराव्याबद्दल आपल्याला माहिती दिली. एकतर सर्वसामान्य शिवभक्त म्हणून माझी प्रशासन आणि सरकारला एवढीच विनंती आहे की ज्या पद्धतीने तारखेला आपण शिवजयंती साजरी करतो एकोणीस फेब्रुवारीला, त्याच तोलामोलाची शिवजयंती कुठलाही भेदभाव न करता ज्या जोशात आपण एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती साजरी करतो त्याच जोशात, त्याच उत्साहात संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे, देशभर नव्हे तर जगभर शिवतृतीया म्हणजे फाल्गुन वद्य तृतीया ही साजरी व्हावी. त्याच्या मागचं एकमेव कारण की आपले छत्रपती शिवराय हे शककर्ते शिवराय आहेत. त्यांनी सर्व काही त्यांचे जे विधी आहेत, राज्याभिषेक विधी असेल, इवन त्यांनी बरेचसे जे आपल्या धर्माच्या रक्षणासाठी जेवढे काही कार्य केले ते सगळं तिथीनुसारच केलेलं आहे. त्यांनी कधीही इंग्रजी कॅलेंडरचा किंवा इंग्रजी कालगणनेचा कधीही त्यांच्या राज्यकारभारात वापर केलेला नाही आहे. या शिवरायांचे आपण अनुयायी आहोत. तर या निमित्तानं मला सरकारला एवढीच विनंती करायची आहे की ज्या शिवरायांच्या आधारावर आपण द देवदेश धर्माच्या गोष्टी करतो, हिंदुत्वादी सरकार आपला आहे, तर आपण त्याच महाराजांचा आदर्श घेऊन इथून पुढचे महाराजांचे सर्व उत्सव हे तारखेनुसार न होता तिथीनुसार जल्लोषात साजरे व्हावे हीच विनंती.